सकाळ ज्ञाली असा मित्रांनो आणि हांव आतां हांगा रोटी करता आज प्रिनेशाली ताका असा बरें आयज त्याचं फक्त एग्जाम ना आज त्याचं लास्ट डीश असा मागीर तिका दोन महिने सुटी आसतली आणि तो खूप खुश असा की आयज पेपर दिवन आले म्हटल्या आपले काम सोपले बरे हीच मजा न्ही भुरग्यांची तर हो मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुम्हाला सगळ्यांक मोगाचो योगकार बरे प्रिनेश गेलो शाळेत आयज त्याची एक्झाम असल्या कारणान ती सुटी पडतली आणि तो, तो तर चला ब्लॉगची सुरवात करूया आणि हो ब्लॉग तुम्ही फुल पळया प्रिनेश अकराक सुटप आशिलो आणि दिसले हांवें सकलचे वाचलेले बारांक सुट्टलो म्हणून आणि दिनेशान कोण पहिले भुरग्याक भुग्याक वरताले आनी आणि त्याने पहिले म्हाका विचारता कितल्यां सुटला हांवें म्हटलं बारांक हांवें वयर पळोवंकूच ना आता पहिले अकरांक सुट्टलो आणि आता अकरा दहा झाली भंय पडलो तापयतलो म्हणून तितलो तापय ना <laughs> अच्छी रील पळयात तुम्ही पेरू आणि माझ्या कुडीची हालत तुमका दाखे। गेले काम या तुम्हाला पहिली मी कुडी निवळ करते आणि त्याच्यानंतर मग माझी आलमार निवळ करता होत इथे आता तिथे आता ठेवलेत कपडे आणि हे आता हे एक निवळ करायचे या साईडला आणि हे कबाट रागार गेलो माझ्या बो कुसून बसलो फुडल्यानं आला किती निवळ केले हावे ते आता करतले हांव यो मागीर, हाय जाव मागेले हे जे या सैडिचे जे कबाट असा ते निवळ करता हे या जमले झाल्या पण आता हे करता पहिली पहिली ते कर हे करुया चला निवळ करपा जाय ते जायते आणि आणि काय ना दवर तर हे कपडे आम्ही निवळ करता आणि तुमका मागीर दाखयता आलेसा अडे फुलेले अदम माकडांचर मारपाचे आम्ही <laughs> सारके मारा नाले या गोरशी होतय असा तर मित्रांनो आमेले आज निवळ करे आशिले लागून हावे अशे रेसिपी बी काय पण फाल्या एक रेसिपी येतली तुमच्या मुखार ती आता हा ब्लॉग हो एंड करता आय होप तुमका हो बारीकसो ब्लॉग आवडलो असतो व्हिडिओ आवडलो झाला लाईक शेअर कमेंट नक्की करा इचे नवीन असा जर सबस्क्राईब करा मिळूया फुडल्या ब्लॉगात देव बरे करू